नमस्कार मंडळी, तर नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सो खूप दिवसांनंतर आपला आज व्हिडिओ येत आहे, कारण भरपूर सारं नवीन कलेक्शन आलेलं आहे कॅटलॉगमध्ये. सो आजच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला जे नवीन कलेक्शन आलेलं आहे ते दाखवणार आहे. सो व्लॉग स्टार्ट टू एंडपर्यंत बघा. तर सगळ्यात पहिले म्हणजे ही आहे डिजिटल प्रिंटेडमध्ये. तर ही तुम्ही साडी बघू शकता, फक्त अडीचशे रुपयामध्ये तुम्हाला ही डिजिटल प्रिंटेडची साडी मिळणार आहे विथ ब्लाऊज पीस. सो खूप खूप साऱ्या ह्याच्यामध्ये व्हरायटीज तुम्हाला भेटतील बघायला आणि ह्याच्यामध्ये कलर्ससुद्धा भरपूर अवेलेबल आहेत. सो शॉपला व्हिजिट करा, म्हणजे तुम्हाला ह्याच्यामधल्या व्हरायटीज बघायला मिळतील. वाटलंच मी तुम्हाला ह्याच्यातली एक साडी ओपन करून दाखवते. सो आहेरासाठी देण्या घेण्यासाठी एकदम बेस्ट आहेत या साड्या. आता लगन सराईसुद्धा आलेली आहे, सो तुम्हाला सुद्धा देण्या घेण्यासाठी साड्या पाहिजे असतील तर एकदम बेस्ट आहे. फक्त अडीचशे रुपयामध्ये तुम्हाला ही डिजिटल प्रिंटेडची साडी मिळणार आहे. बघू शकता मटेरियल पण खूप जास्त सॉफ्ट आहे आणि हे आहे त्याचं ब्लाऊज पीस. सो ही सुंदर अशी डिजिटल प्रिंटेडची साडी तुम्हाला मिळणार आहे अडीचशे रुपयामध्ये. सो नेक्स्ट आहे कॅटलॉग पीसमध्ये, तुम्ही ही साडी बघू शकता. ही आहे कॅटलॉग पीसमध्ये, फक्त चारशे रुपयामध्ये तुम्हाला ही साडी मिळणार आहे. त्याच्यामध्ये भरपूर सारे colors पण तुम्हाला भेटून जातील. हा आहे येल्लो, हा एक आहे अबोली कलर, तसेच हा एक आहे ग्रीन कलर. सो ही कॅटलॉग पीस तुम्हाला फक्त चारशे रुपयामध्ये मिळणार आहे. ह्याच्यातलं मी तुम्हाला एक ओपन करून दाखवते. ही सुद्धा एकदम बेस्ट आहे आहेरासाठी, एकदम स्वस्त मस्त आणि एकदम बॉक्स पॅकिंगमध्ये तुम्हाला ही साडी मिळणार आहे सुंदर अशी.
सो ह्याच्यावरची तुम्ही डिझाईन बघू शकता किती सुंदर आहे, एकदम सिंपल आणि मस्त लाइनिंग वर्क आणि बॉर्डर सुद्धा तुम्ही बघू शकता, एकदम सिंपल आणि मस्त अशी बॉर्डर देखील आहे याला. सो ही साडी खूप लाईट वेट आहे, घातल्यानंतर एकदम इझी टू विअर आहे. सो नेक्स्ट दाखवते कॅटलॉग पीसमध्ये ही बघू शकता, थोडी फॅन्सीमध्ये आहे. कॅटलॉगमध्ये सुद्धा तुम्हाला फॅन्सी कलेक्शन, ट्रेडिशनल काठपदर. सो ही आहे फॅन्सीमध्ये, बघू शकता किती सुंदर आहे साडी. एकदम सिंपल असं डायमंडचं वर्क आहे ह्याच्यावर, एकदम बारीक असं वर्क केलं आणि खूप सुंदर वाटतंय, एकदम फॅन्सी आहे, पार्टीवेअर आहे ही साडी. सो ही साडी तुम्हाला फक्त आणि फक्त नऊशे पन्नास रुपयामध्ये मिळणार आहे आणि ह्याच्यामध्ये सुंदर सुंदर कलर्स सुद्धा अवेलेबल आहेत. तर तुम्ही हा एक बघू शकता, ह्याच्यामध्ये मेहंदी कलर आहे. हा एक बघू शकता लाईट ऑरेंज कलर आणि हा एक असा लाईट ब्ल्यू कलर. सो एकदम लाईट इंग्लिश कलर तुम्हाला ह्याच्यामध्ये बघायला मिळणार आहेत फॅन्सी साडीमध्ये. सो फक्त साडे नऊशेमध्ये तुम्हाला ही साडी मिळणार आहे. सो नेक्स्ट जी आहे ती सध्या खूपच ट्रेंडिंगला चालू आहे, ती म्हणजे वर्कवाला ब्लाऊज पीस. सो खूप जण प्रेफर करतात ही वाली साडी, एकदम सिंपल साडी आणि त्याच्यावर वर्कवाला असं हे ब्लाऊज पीस तुम्हाला मिळणार आहे, बघू शकता. आणि ही आहे ती साडी, हे बघा खूप सुंदर वाटते ही साडी विअर केल्यानंतर. हे बघा तुम्ही फोटो बघू शकता, अशामध्ये ही साडी दिसणार आहे विअर केल्यानंतर. ह्याच्यावर वर्कवाला ब्लाऊज पीस मिळणार आहे आणि ह्याच्यामध्ये सुद्धा सुंदर सुंदर colors अवेलेबल आहेत, हे बघू शकता. डार्क ग्रीन कलर आहे, तसेच हा एक नेव्ही ब्लू कलर आहे, हा एक मरून कलर आणि हा एक मेहंदी कलर. सो अशा प्रकारे हे तुम्ही colors बघू शकता. ह्याच्यामध्ये पाच ते सहा colors तुम्हाला मिळून जातील. खूप सुंदर वाटतं, एकदम आता ट्रेंडिंग चालू आहे वर्कवाला ब्लाऊज आणि प्लेन साडी. सो खूप मस्त विअर म्हणजे एकदम मस्त लुक दिसतो ह्याच्यामध्ये. सो नेक्स्ट जी तुम्हाला दाखवणार आहे ही बघू शकता तुम्ही, किती सुंदर अशी साडी आहे, एकदम ट्रेडिशनल लुक. कलर सुद्धा बघू शकता किती सुंदर आहे, बॉटल ग्रीन कलर आहे.
हे बघा साडी, ह्याचं मटेरियल तर खूप जास्त भारी आहे आणि ह्याच्यावर अशी सुंदर अशी डिझाईन आहे, त्याच्यावर डायमंडचं वर्क आहे एकदम सिम्पलमध्ये. आणि ह्याची तुम्ही बॉर्डर बघू शकता, किती सुंदर आहे याची बॉर्डर. बॉर्डरवर सुद्धा एकदम बारीकमध्ये डायमंडचं वर्क आहे आणि ह्याला सुद्धा पदराला असे गोंडे आहेत. तुम्हाला ही साडी मी ओपन करून दाखवते. बघा किती सुंदर आहे, पूर्ण साडीवर स्टार्ट टू एंड तुम्हाला असं बुटीकचं वर्क मिळणार आहे. हा आहे पदर. सो मी तुम्हाला ब्लाऊज पीस दाखवते. ही आहे साडी, ऑल ओव्हर साडीचा लुक बघा किती सुंदर आहे. आणि हा आहे याचा ब्लाऊज पीस. ब्लाऊज पीस पण भरलेला आहे पूर्ण, एकदम सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे, रेड आणि बॉटल ग्रीन. सो ह्याचं मटेरियल पण जॉर्जेटचं आहे, खूप भारी दिसते साडी वेअर केल्यानंतर, एकदम म्हणजे अंगावर चोपून बसते. सो ह्याच्यामध्ये सुद्धा खूप सुंदर सुंदर colors अवेलेबल आहेत. हा एक तुम्ही बघू शकता, ऑरेंज कलर आहे, तसेच हा एक येल्लो कलर आहे आणि हा सुंदर असा पिंक, डार्क पिंक कलर आहे. खूप सुंदर दिसतो हा कलर वेअर केल्यानंतर. ह्याचं सुद्धा तुम्ही कॉम्बिनेशन बघू शकता, ग्रीन आणि पिंक, किती सुंदर आहे ही साडी. सो कॅटलॉग पीसमध्ये तुम्हाला अशा सुंदर सुंदर साड्या मिळणार आहेत. सो नेक्स्ट आहे ती पण एकदम फॅन्सीमध्ये, तुम्ही ही साडी बघू शकता किती सुंदर आहे, एकदम सिंपल सोबर असा आहे, ह्याच्यावर डायमंडचा वर्क आहे. सो ही साडी तुम्हाला बाहेर दोन ते अडीच हजारामध्ये ही साडी तुम्हाला मिळते, पण आपल्या शॉपमध्ये फक्त चौदाशे पन्नासमध्ये तुम्हाला ही साडी मिळणार आहे. तुम्ही ही साडी बघू शकता, सुंदर असं फ्लॉवरची डिझाईन आहे आणि त्याच्यावर सुद्धा डायमंड वर्क तुम्हाला ह्याच्यावर बघायला मिळणार आहे. आणि ह्याची बॉर्डर सुद्धा बघू शकता किती सुंदर आहे. सो ही साडी तुम्हाला फक्त चौदाशे पन्नास रुपयामध्ये मिळणार आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा खूप सुंदर सुंदर colors अवेलेबल आहेत. colors बघून घ्या तुम्ही ह्याच्यामधले. हा एक बघू शकता, सुंदर असा स्काय ब्लू कलर. हे बघा, विअर केल्यानंतर ही साडी अशी दिसणार आहे. सो ह्याच्यामध्ये हा एक कलर आहे अबोली कलर, हा एक आहे पिंक कलर, तसेच हा एक आहे मेहंदी कलर. सो ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला चार ते पाच colors मिळून जातील. सो आमच्या शॉपमध्ये तुम्हाला कॅटलॉग पीसमध्ये भरपूर सारे व्हरायटीज बघायला मिळणार आहेत. एकदम स्वस्तपासून तुम्हाला पाहिजे त्या रेटमध्ये, एकदम अफोर्डेबल प्राईजमध्ये. सो तुम्हाला देखील असं देण्या घेण्यासाठी किंवा गिफ्टमध्ये देण्यासाठी किंवा आता लग्न सराई आले, सो बस्ता बांधण्यासाठी तुम्हाला देखील साड्या घ्यायच्या असतील तर New Textile Market ला व्हिजिट करा. आमच्या इकडे मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये तुम्हाला साडी भेटणार आहे. सो इथे तुम्हाला फक्त चाळीस रुपयांपासून साडी मिळणार आहे. आणि सो तुम्हाला देखील बिझनेस करायचा असेल घर बसल्या साड्यांचा तर फक्त पाच हजाराची खरेदी करा. आणि तुम्ही बघू शकता हे पार्सल सगळे रेडी झालेले आहेत. सो आता हे म्हणजे ज्या लोकांनी ऑर्डर केले तिकडे आता हे सगळे पार्सल डिलिव्हर होणार आहेत. सो आम्ही तुम्हाला होम डिलिव्हरीसुद्धा देऊ. तर असंच तुम्हाला देखील बिझनेस करायचा असेल तर नक्की ऑर्डर करा, एकदा शॉपला व्हिजिट करा. एकदम इझी आहे शॉपला येणं. कल्याणवरनं म्हणजे कल्याण वेस्टला आहे हे शॉप. कल्याण स्टेशनवरनं कोनगावची ऑटो पकडायची आणि वेद हॉस्पिटलच्या एक्झॅक्ट बाजूला तुम्हाला आमचं शॉप दिसणार आहे, new textile wholesale sari depot. So फटाफट शॉपला व्हिजिट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून सांगा आणखीन कसे व्हिडिओज तुम्हाला बघायला आवडतील. Thank you.